महाराष्ट्रातील तमाम अंशतः अनुदानित शिक्षक, शिक्षकेतर बंधू आणि भगिनींनो, नमस्कार. सर, आम्ही सर्व मुंबईलाच आहोत, तरीही दिवसभर मला शेकडो फोन येतात आणि तिथून विचारतात, मंत्रिमंडळाची बैठक उद्या आहे का? मला सांगा, इतके फोन घेऊन मी काम नाही करू शकत हो. मी मुंबईला फक्त तेवढ्यासाठीच आहे. टप्पावाढचा निर्णय, त्यानंतर तुमच्या सैनिकी शाळांना जम्पिंग टप्पा देण्याचा निर्णय आणि अजून काय असेल नसेल ते, या सगळ्यांसाठी मुंबईला आहे. तुम्ही नुसतं फोनवरून दुरून चौकशी करता आणि माझ्याकडून उत्तराची अपेक्षा करता, हे तुम्हाला कितपत योग्य वाटतं याचा विचार तुम्हीच करावा. काम करतोय, त्या फाईलकडे पूर्ण लक्ष आहे. उद्या कॅबिनेट नाही. मी पूर्वीच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की जेव्हा केव्हा कॅबिनेट होईल तेव्हा विषय येईल. आता काही लोकांनी जर सांगितलं असेल शुक्रवारी आहे, त्याला मी जबाबदार आहे का? येणाऱ्या कॅबिनेटमध्ये आपला विषय नक्की येईल. कृपया फोनवरून चौकशी करू नका. या उलट तुम्ही आझाद मैदानात आंदोलनात सहभागी व्हा, ते होणं जास्त महत्त्वाचं आहे. दुसरी बाब, विना अनुदानितवरून अनुदानित जाण्याचा निकष पुन्हा शासनाने आज बदलवला आहे. तो निकष बाहेर येत आहे. शासनाकडे जेवढ्या फाईल आहेत त्या त्यांच्या नवीन निकषाप्रमाणे असतील तर ते मंजूर करणार आहे, नाही तर पुन्हा नव्याने फाईल तुम्हाला सादर करायची आहे. त्या निकषाचा GR आज रात्री बाहेर पडेल. ते वाट पाहिल्यानंतरच आपल्याला काय आहे ते समजेल. तिसरा विषय, अल्पसंख्याक संस्थांची भरती. यावर मी गेल्या 8 दिवसापूर्वी मंत्र्यांची सही घेतली होती, परंतु आजपर्यंत निर्णय निघाला नव्हता. आज बसून तो निर्णय करून घेतला. तुर्तास एवढेच. तुम्ही फक्त पाठीवर हात ठेवून लढ म्हणा. आम्ही सर्व लढतोय. तुम्ही मैदानावर आंदोलनाला या, एवढेच. धन्यवाद, धन्यवाद.